मित्रांनो, आपण आपल्या Coding Katta चॅनलमध्ये ए आय ची सिरीज सुरू केलेली आहे आणि आजपर्यंत आपण बऱ्याचशा व्हिडिओ आपल्या ए आयच्या या सिरीजमध्ये तयार केलेल्या आहेत. ज्यांनी अजून त्या बघितल्या नसतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यात तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाची एक स्वतंत्र प्ले प्लेलिस्ट दिसेल. त्या प्लेलिस्टमध्ये सगळ्या व्हिडिओ तुम्हाला दिसतील. बरेचसे टूल्स आहेत की जे ए आय मुळे, म्हणजे ए आयचे टूल्स की जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण जेव्हा वापरत असतो तेव्हा आपले बरेचसे कामं सोपे होतात. खूप सारे टूल अजून आपल्याला बघायचे आहेत. परंतु मला एक दोन चार दिवसापूर्वी एक लहान मुलगा भेटला आणि त्याने मला ए आय विषयी विचारायला सुरुवात केली की सर ए आय काय आहे वगैरे. आणि त्याला उत्सुकता होती की जाणून घ्यायचं होतं ए आय काय आहे. आता तुमच्या आमच्या आपल्या सगळ्यांच्या घरांमध्ये असे लहान मुलं भरपूर आहेत की ज्यांना अजून ए आय बद्दल खूप सारी माहिती नाही किंवा काहींना तर माहितीच नाही ए आय काय भानगड आहे. आता आपण जेव्हा ए आय शिकत असतो तेव्हा आपण ह्या नवीन पिढीला देखील ए आय बद्दल माहिती देणं खूप गरजेचं आहे. कारण येणारा काळ म्हणजे मी तुम्हाला सांगतो अजून एखाद वर्ष, एक किंवा जास्तीत जास्त दोन वर्ष अजून फक्त लागतील आणि संपूर्ण जग जे आहे ते ए आय मुळे बदलून जाईल. आणि ज्याला ए आय बद्दल माहिती नसेल, माहिती नुसती माहिती नाही पाहिजे, ए आय ज्याला वापरता येत नसेल तो जगाच्या खूप मागे राहून जाईल आणि त्याची प्रगती कम्प्लिटली स्टॉप होऊन जाईल. म्हणजे आता आपण जसं एज्युकेशनमध्ये म्हणतो की शिक्षण हे खूप म्हणजे महत्वाचं आहे, जो शिकला तोच टिकेल वगैरे, बरोबर. शिकून आपले दिवस बदलतात, पिढ्या बदलतात, बरोबर आहे. व्यवसाय वगैरे सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. शिक्षणाने जग बदलतं हे आपण बघितलंय, आपण अनुभवलेलं आहे. पण आता ते शिक्षणाचा प्रकार देखील बदलला. आता आधुनिक तंत्रज्ञान जसं ए आय आहे हे इतक्या वेगळ्या स्तरावर गेलेलं आहे जे आपण आता अनुभवतोय. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओजमध्ये हे बघतोय की ए आय ची लेवल ही खूप वेगळ्या पद्धतीने दिसते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या नवीन पिढीला ए आयचं संपूर्ण ज्ञान, त्यांना ए आय चांगल्या प्रकारे वापरता यायला पाहिजे, याच्यासाठी त्यांना त्यांच्यापर्यंत ए आय पोहोचवण्याची ही जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आपल्या घरातले आपले मुलं जरी आपण विचारात घेतले तरी सगळ्यांपर्यंत ते पोहोचेल. ठीक आहे. तर मग आता मी आज एक लहान मुलांसाठी म्हणून, लहान मुलांसाठीच नाही ते आपल्या सगळ्यांसाठी जे पॅरेंट्स आहेत, टीचर्स आहेत, हे सगळ्यांसाठी खूप आश्चर्यचकित करणारे असे दोन टूल्स मी या ठिकाणी आज तुम्हाला शिकवतोय. खूप सुंदर आहेत आणि हे टूल्स ए आयच्या मदतीने तयार केले गेलेले आहेत आणि ए आयचा वापर करून तयार केलेले हे टूल लहान मुलांना देखील खूप आश्चर्यचकित करतील आणि त्यांना सहजगत्या ते वापरता येतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही हे दोघं टूल्स शेवटपर्यंत नीट समजून घ्या पहिल्यांदा, आणि आपल्या घरचे जे लहान मुलं आहेत त्यांनाही ते दाखवा, त्यांना ते कसे वापरायचे बघा. आणि अगदी मोबाईल फोनवर सुद्धा, आता मी तुम्हाला कॉम्प्युटरवर हे करून दाखवतोय, पण मोबाईल फोनवर सुद्धा हे टूल्स अतिशय व्यवस्थितपणे चालतात आणि मोबाईल फोनवर देखील तुम्ही त्यांना हे वापरायला शिकवू शकता. म्हणजे मुलांचा जो इंटरेस्ट आहे ए आय मधला तो क्रिएट होईल, त्यांना ए आय शिकून घेण्यामध्ये एक इंटरेस्ट तयार होईल आणि नक्कीच त्यांना त्यांच्या पुढच्या काळामध्ये प्रचंड फायदा होईल. तर आता आपण सुरू करूयात आजचं आपलं हे जे सेशन आहे त्याच्यामध्ये ए आयचे हे स्पेशल टूल्स जे आपल्या घरातल्या आपल्या मुलांना ए आयचा एक चांगल्या प्रकारे काय म्हणू इंट्रोडक्शन देऊ शकतील आणि ए आयचा चांगला उपयोग त्यांना करायची सुरुवात करून देतील, अशा पद्धतीने आपण करूयात. चला तर मग आपण जाऊयात आणि प्रत्यक्ष हे टूल्स काय आहेत आणि कोणते आहेत ते बघूयात. ओके, तर आपण आता आपल्या डेस्कटॉपवर आलो आहोत, म्हणजे कॉम्प्युटरमध्ये मी ब्राउझर सुरू केलेला तुम्हाला दिसतोय. आणि हे दोघं टूल जे आपण आजच्या सेशनमध्ये वापरतो आहोत ते दोघं टूल क्लाउड बेस आहेत, म्हणजे ऑनलाईन आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरमध्ये काही इन्स्टॉल करायची गरज नाही आहे. जसे आत्तापर्यंतचे टूल्स आपण बघत आलो तसे हे दोघं टूल्स आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण नेमकं काय करतो आहोत हे जाणून घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा नम्र विनंती करतो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ए आयच्या या दुनियेमध्ये फुल एन्जॉय करू शकाल. चला आपण सुरू करूयात. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला दोन टूल शिकवतोय. सगळ्यात पहिलं जे टूल आहे जे अर्थातच गुगलने तयार केलेलं आहे. आपण बघतोय गुगलने ए आयसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आपण याच्या अगोदर ए आयचे जे काही टूल्स बघितले त्याच्यात गुगलचा ए I studio कमालीचा होता आणि तुमचा प्रतिसादही खूप छान त्या त्याच्यासाठी मिळाला आणि ती व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन ती बघा. आणि दुसरा ए आयचं टूल आपण जे बघितलं ते म्हणजे नोटबुक एल एम, ते देखील कमालीचं टूल गुगलने तयार केलं आहे. आपण गुगल जेव्हा पूर्ण एक्सप्लोअर करू आता इथून पुढच्या प्रत्येक सेशनमध्ये, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की गुगलने ए आयवर खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे. सर आता मी जे टूल तुम्हाला सांगतोय ते अर्थातच गुगलने बनवलं आहे. पहिल्यांदा मी काय करतोय ते तुम्हाला सांगतो, म्हणजे सस्पेन्स तुमचं ओपन होईल आणि मग आपल्याला ते करण्यामध्ये इंटरेस्ट होईल. बघा, आता आपल्या घरामध्ये जे मुलं असतात त्यांना चित्रकलेची आवड असते. ते एखाद्या कोऱ्या कागदावर छानपैकी चित्र काढतात आणि त्यांना जर समजा आपण अशी कल्पना दिली की तू हे जे चित्र आहे हे ॲनिमेट करू शकतो, म्हणजे समजा त्याने एखादा माणसाचं स्केच तयार केलं आणि आपण त्याला म्हटलं की ह्याच चित्रावर आपण Animation तयार करू, म्हणजे हे चित्र चालेल, डान्स करेल किंवा काय जम्प करेल, तर तो आश्चर्यचकित होईल. तो म्हणेल हे कसं शक्य आहे? आणि हो, ते सगळं शक्य आहे आणि ते कसं शक्य आहे तेच आपण या ठिकाणी शिकतो आहोत. आता मी या ठिकाणी तुम्हाला दोन टूल मुद्दाम वापरून दाखवतोय. पहिलं टूल जे आहे गुगलचं, त्याचं नाव आहे AutoDraw, AutoDraw A I. तुम्ही गुगलमध्ये सर्च करा AutoDraw A I, हे गुगलचं पहिलं टूल या ठिकाणी पहिलीच लिंक आहे बघा, हे सुरू होईल. आणि या टूलचं काम काय आहे तर त्याच्या नावातच त्याचा मिनिंग दिलेला आहे आणि त्याचं नावात त्याचा अर्थ आहे की ते ड्रॉ करण्यासाठी आपण वापरतो.
आता तुम्ही कॉम्प्युटरवर पेंट ब्रश नावाचं एक सॉफ्टवेअर आहे ते वापरलेलं असेल, Microsoft Paint, M S Paint, खूप सुंदर सॉफ्टवेअर आहे, त्याच्यात तुम्ही छानपैकी चित्र काढू शकतात. मग ह्या सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा आपण चित्र काढू शकतो, पण पण पुन्हा सांगतो, ह्या सॉफ्टवेअरमध्ये ए आयचा उपयोग केला गेलेला आहे. ए आय तुम्हाला हे सॉफ्टवेअर चित्र काढायला मदत करेल आणि मग आपल्या मुलांना जे त्यांच्या कल्पनेतले चित्र आहे त्याच्यावर खूप सुंदर काढता येऊ शकतात. चला आता हे कसं वापरायचं मी तुम्हाला शिकवतो. इथे बघा, सगळ्यात पहिला हा जो तुम्हाला दिसतोय ऑटो ड्रॉ, ही मॅजिक पेन्सिल आहे, ही आपल्याला वापरायची आहे. ही आपली साधी पेन्सिल आहे ड्रॉ करण्यासाठीची. हे टाईप करण्यासाठीचं टेक्स्ट टूल आहे. हे कलर फिल करण्यासाठी, रंग भरण्यासाठी दिलेलं हे फिल टूल आहे. हे शेप नावाचं टूल आहे, तुम्हाला याच्यातून काही शेप्स ड्रॉ करता येतील. इथून कलर चूज करता येतील, आपल्याला हवा असलेला ड्रॉइंग कलर इथून आपण घेऊ शकतो, म्हणजे याला आपण कलर पॅलेट म्हणू शकतो. तुम्ही चित्र झूम करून लहान मोठं करून बघू शकता. एखादा इफेक्ट तुम्हाला कॅन्सल करायचा आहे, अनडू करायचा आहे, तो तुम्ही इथून करू शकता. बस एक लिमिटेड टूल्स या ठिकाणी दिलेले आहेत, पण याची कमाल बघा किती जबरदस्त आहे. आता मी एक या ठिकाणी माणसाचं चित्र काढायचा प्रयत्न करतो. मी काय करतो बघा, हा ऑटो ड्रॉ जो आहे ना, हा ए I base option आहे. हे बाकीचे सिम्पल आहेत, पण आपल्याला ए आयचा उपयोग करून चित्र काढायचं आहे, तर तुम्ही याच्यासाठी हे ऑटो ड्रॉ ऑप्शन जो आहे तो घ्यायचा. ही पेन्सिल घ्या, तुम्ही इकडे या, कलर पण तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. मी आता ब्लॅक कलर या ठिकाणी घेतो चित्र काढण्यासाठी. कलर घ्या, त्यानंतर ही ऑटो ड्रॉ पेन्सिल घ्या आणि इकडे एक चित्र काढायचा प्रयत्न करा. एक माणसाचं चित्र, स्केच म्हणतो मी त्याला, एक माणसाचं स्केच मी इथे काढायचा प्रयत्न करतो. बघा, मी हे त्याचा चेहरा म्हणजे तोंड काढलं, त्याला मी आता या ठिकाणी असं दाखवतो की त्याला डोळे आहेत. म्हणजे आता तुम्ही वरती जर बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की तो प्रयत्न करतोय हे चित्र ओळखायचा. तो असा विचार करतोय, म्हणजे ए आय या ठिकाणी काम करतोय. बघा, मी जे चित्र काढतोय तो ए आय कल्पना करतोय की तुम्ही जे चित्र काढताय ते हे तर नाहीये, किंवा हे आहे का, हे आहे का, म्हणजे तो कल्पनेत वरती काही चित्र काढत जातोय बघा या ठिकाणी. पण मी जसं जसं चित्र काढेल त्याला लक्षात यायला लागेल की मी नेमकं काय करतोय. ठीक आहे, आता या ठिकाणी मी काय करतो बघा, त्याची बॉडी जी आहे त्या माणसाची, शरीर सिम्पल स्केच आहे, लहान मुलं जसं चित्र काढतात तसं मी काढायचा प्रयत्न करतोय. त्याला हात पाहिजे या ठिकाणी, मग मी इथे त्याचे हात काढतो. इकडे एक हात आपण घेऊ, ठीक आहे, या बाजूला एक हात मी त्याचा काढतो. आता तो असं समजेल काही पेंग्विन वगैरे सारखा काही प्राणी आहे का, तो बरेच सजेशन्स इथे देईल. आता त्याच्या लक्षात यायला लागलं की ह्या माणसासारखा काहीतरी प्राणी दिसतोय किंवा चित्र दिसतंय आणि तो वरती इथे काही चित्र आपल्याला दाखवायला लागला. ठीक आहे, आता त्याच्या लक्षात आलंय, मलाही कळलंय की मी जे काढणार आहे ते याच्यापैकी काहीतरी आहे. मी आता ही चित्र मी काढत बसण्यापेक्षा मी ए आयची मदत घेतो. मी काय करतो बघा, हा जो माणूस दिसतो इथे फुटबॉल खेळणारा, मी हा सिलेक्ट करतो. म्हणजे आता ते जे चित्र आहे ते ए आयने काय केलं, पूर्ण करून दिलं. बघा, तो मुलगा खूप खुश होईल, तुमच्या घरातला जो लहान मुलगा असेल तो खूप खुश होईल की तो म्हणेल मी बघा किती छान चित्र काढलं. याच्यात तुम्हाला रंग भरता येऊ शकतात. बघा इथे फिल नावाचं टूल आहे, इथून तुम्ही वेगवेगळे कलर घेऊ शकता. चला आता मी त्याला कलर भरतो. मी हा कलर त्याच्या टी शर्टसाठी यूज करतो.
हा, इथे मी हा कलर भरला. त्याच्यानंतर मी त्याच्या पॅन्टसाठी रेड कलर या ठिकाणी घेतो. ठीक आहे, ओके. अजून तुम्ही सगळे चित्र ब-, म-, चित्रामध्ये रंग भरू शकतात, पण मी फक्त त्याचं कॉस्ट्युम जे आहे टी शर्ट आणि पॅन्ट याला कलर दिला आणि हे चित्र जवळपास आपलं तयार झालेलं आहे. ओके, आता हे चित्र मला ॲनिमेट करायचं आहे. हो, आता याला मी Animation इफेक्ट कसे देऊ शकतो? हे चित्र चालतंय, जम्प करतंय, डान्स करतंय, काही पण तुम्हाला वेगवेगळे इफेक्ट त्याच्यावर टाकता येऊ शकतात. चला, आता हे चित्र जे आहे आपण जे आता तयार केलं या चित्राला आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या लोकल मशीनमध्ये त्याला ठेवायचं आहे. एक तर तुम्ही त्याला डायरेक्ट शेअर करू शकता कोणाला, किंवा तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता. मी आता त्याला डाउनलोड करतो म्हणजे आपल्या लोकल मशीनमध्ये ते येऊन जाईल. डाउनलोडने ते चित्र इकडे आलं बघा या ठिकाणी. आता त्याला मी डाउनलोड करून इथे कुठेतरी एखाद्या फोल्डरमध्ये तुम्ही त्याला ठेवून घेऊ शकता. मी इथून त्याला कट करतो आणि ई ड्राईव्हला या ठिकाणी मी एखादं फोल्डर क्रिएट केलेलं असेल, इमेजेस नावाचं हे फोल्डर आहे बघा. या इमेजेस फोल्डरमध्ये खूप सारे इमेजेस आहेत, त्याच्यातच मी त्याला सेव्ह करून घेतो. ओके, हे जे ड्रॉइंग मी तयार केलं आहे आता ते ह्या इमेजेस फोल्डरमध्ये मी सेव्ह करून ठेवलं आहे. ई ड्राईव्हला माझा इमेजेस फोल्डर आहे आणि तिकडे मी त्याला सेव्ह केलं. आता पहिलं टूल तुम्ही जेव्हा त्या तुमच्या घरातल्या मुलाला वापरायला देतात तर तो याच्यात सुंदर चित्र काढू शकतो. वेगवेगळे चित्र तुम्ही ट्राय करून बघा, खूप सुंदर. कुठलंही चित्र इमॅजिन करा, तुमच्या डोक्यात जी कल्पना असेल ते चित्र तुम्ही काढायचा प्रयत्न करा. तुम्ही प्रयत्न तुम्ही करा, तो तुम्हाला सजेशन देईल आणि तुमचं चित्र पूर्ण करून देईल. ओके, आता याला मला ॲनिमेट करायचं आहे. याच्यासाठी दुसरं टूल आहे, ज्या टूलसाठी मी परत गुगलवर जातो आणि मेटा लॅब, मेटा नावाची कंपनी तुम्हाला माहितीच आहे, फेसबुक व्हॉट्सअप ज्यांनी तयार केलं आहे, मोठी कंपनी आहे. सध्या जगामध्ये ज्या टॉप कंपन्या आहेत त्याच्यामध्ये एक नाव येतं गुगल, एक मायक्रोसॉफ्ट, मेटा आहे म्हणजे ज्यांचं फेसबुक वगैरे आहे, बरोबर आहे. आता ह्या टॉप कंपन्या आहेत, ॲपल वगैरे अजून भरपूर आहेत. तर आता हे जे दुसरं टूल मी तुम्हाला दाखवतोय हे देखील अशा टॉपमोस्ट कंपनीने तयार केलं आहे. आणि बघा कुठला अकाउंट क्रिएट करावं लागत नाही आपल्याला, कुठे लॉग इन साइन इन काहीच करावं लागत नाही, सगळं फ्री ऑफ कॉस्ट अनलिमिटेड. आता दुसरं टूल जे आहे मेटाचं, त्याचं नाव आहे Sketch. Sketch Meta demo lab असं तुम्ही सर्च करा, हे पहिलंच टूल तुम्हाला दिसेल बघा, ॲनिमेटेड ड्रॉइंग्स, ॲनिमेटेड ड्रॉइंग्स आणि वेबसाईटचं नाव आहे sketch meta demo lab dot com. आता ही वेबसाईट मी सुरू करतो, याच्या लिंक्स मी तशा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आपण इथे आल्यानंतर आता आपल्याला ट्राय it now button जे आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे याला ॲक्सेप्ट करून घ्यायच्या पॉलिसीज. बघा आता हे अतिशय सोपं आहे. मी लहान मुलांसाठी का म्हटलो की याच्यात खूप काही रॉकेट सायन्स नाहीच आहे, अगदी सिम्पल आणि इझी वेने आपण हे करू शकतो. आता ते जे चित्र आपण काढलं आहे ते इथे काय करायचं, अपलोड करायचं. आता मी इथे अपलोड फोटोला क्लिक करतो आणि आपण काढलेलं चित्र कुठे ठेवलं आहे, ई ड्राईव्हला इमेजेस नावाच्या फोल्डरमध्ये ठेवलं आहे. तर इथून मी इमेजेस फोल्डरमध्ये जातो आणि हे माझं जे चित्र मी काढलेलं आहे ते इथे मी काय करतो, ओपन करतो. बघा ते चित्र इथे येऊन जाईल. त्याची साईज वगैरे जी आहे या ठिकाणी तुम्ही जेवढी ड्रॉ करताना जेवढी घेतली तेवढी साईज राहील त्याची. आणि आता याला तुम्हाला ॲनिमेट करण्यासाठीच्या स्टेप दिसत आहेत बघा, सिम्पल. आता हे चित्र आहे आणि बघा कसे इझिली त्याला ॲनिमेट करू शकतो आपण. फक्त नेक्स्ट बटनला क्लिक करायचं आहे.
आणि तो त्याला स्कॅन करायला लागला. त्याने ओळखला एरिया बरोबर, जेवढं ड्रॉइंग होतं तेवढा एरिया त्याने बरोबर स्कॅन केला. पुन्हा क्लिक करा नेक्स्ट बटनला. त्याने जर पूर्ण चित्र कव्हर केलं नसेल तर तुम्ही प्रिव्हियसला जाऊन ते करू शकता. आता मी पूर्ण कव्हर केलेलं दिसतंय, मी नेक्स्टला क्लिक करतो. आता तो त्याला पुन्हा स्कॅन करतो आणि त्याचे तो पार्ट्स सगळे आयडेंटिफाय करेल. हो बघा, आता त्याने त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आयडेंटिफाय केल्या, स्कॅन केल्या. स्कॅन केल्यानंतर आपल्याला काहीच करायचं नाही, आपण फक्त नेक्स्ट करत जायचं इथे. परत मी नेक्स्ट बटनवर क्लिक करतो. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर आता त्याने फक्त त्यातला ह्युमन पोर्शन सिलेक्ट केला आहे. बघा, हा चेंडू बाजूला ठेवून दिला, त्याच्यावर काही आपल्याला Animation करायचं नाही, म्हणजे त्याच्या त्याचा काही संबंध नाही आहे. फक्त ह्युमन बॉडी जी आहे ती त्याने सिलेक्ट केली. त्याने काय ओळखलं, तुम्ही नीट जर हे डॉट बघणार ना, त्याने ओळखलं की हा पाय आहे, इथे दुसरा पाय आहे, हा एक हात आहे, हा चेहरा आहे. म्हणजे त्याने ओळखलं की हा जो ड्रॉइंग आहे तो कोणाचा आहे आणि तो एक ह्युमन बिईंगचा आहे आणि त्याने बरोबर ते स्पॉट त्या ठिकाणी तयार केले. आता फक्त तुम्ही नेक्स्ट बटनला क्लिक करा आणि तुमचं Animation तयार. फक्त चार स्टेपमध्ये तुमचं Animation तयार होतं. आणि बघा तो आता आपला जो ॲनिमेटेड काही ड्रॉइंग आहे तो इथे उड्या मारताना दिसतोय. तुम्ही आता वेगवेगळे ट्राय करा. हा सेकंड इफेक्ट घ्या, बघा आता तो तुम्हाला इथे जी दिसतंय ना तुम्हाला इथून चूज करत जा. आता बघा तो डान्स करताना दिसतोय. तुम्ही आता हा घ्या तिसरा, ट्राय करा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा आता तो त्याच्यासारखी ॲक्टिंग करेल. हे बघा तो बरोबर हात हलवतोय, डान्स करतोय. याला सुंदर बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे जर तुम्ही लावलं तर अजूनही खूप इंटरेस्टिंग दिसेल. आता आपण जे सोशल मीडियावर, यूट्यूबवर वगैरे शॉर्ट्स बघतो किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर जसं इंस्टाग्राम आहे तर त्याच्यावर शॉर्ट्स जे बनवले जातात, तसं एखादा फनी तुम्ही काहीतरी Animation इथे क्रिएट करू शकतात. बघा आता हा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही बघू शकता. आता मी त्याला चालायला लावतो, तो वॉक ऑप्शन मी घेतो आणि तो कसा चालतो बघा, अगदी परफेक्ट. त्याची चालण्याची पद्धत तुम्ही नीट बघा. आता अगदी रिअल जसा आपला मनुष्य चालू शकतो, म्हणजे त्या ड्रॉइंगवर कोणी म्हणू नाही शकत की हा एखादा ॲनिमेटेड ड्रॉइंग आहे. आणि ही सगळी ए आयची कमाल. अजून तुम्ही स्क्रोल करून खाली जा, भरपूर काही आहे त्याच्यात बघा. आता त्याला काही व्यायाम वगैरे करायला लावायचा आहे, तुम्ही त्यातले ऑप्शन्स घेऊ शकतात. बघा सगळ्या प्रकारचे तुम्ही ट्राय करून बघा, खूपच सुंदर आहे. बघा आता हा एक आपण ट्राय करूयात. तुम्ही त्याचे वेगवेगळे रूपं या ठिकाणी ट्राय करा. बघा तो कशा पद्धतीने जंप करतोय. भरपूर सारे इफेक्ट आहेत, भरपूर आहेत. आपण हा वाक या ठिकाणी घेऊयात. आता हा सिंपल वाक आहे आणि कशा पद्धतीने तो चालतोय बघा आता. जसा आपण वाक दिला हा सिंपल चालत जातोय. आणि हा दुसरा एक बघा आता थोडं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे वॉकिंगचे वेगवेगळ्या प्रकार त्याला आपल्याला इथे ॲनिमेट करता येऊ शकतात. हे उड्या मारत मारत चाललाय तो, है ना. इथे बघा आता तो हातवारे करत चाललाय. आपण हा एक घेऊयात. तो जाताना त्याचे हात हलवतोय, हातवारे करत करत जातोय. हे बघा ओके, आता हे जे काय Animation आपण इथे तयार केलं, हे Animation आपल्याला इथून पुन्हा शेअर करता येईल, डाउनलोड करता येईल. आता तुम्ही इथे शेअर बटनवर क्लिक करा. शेअरवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला <clears throat> कुठे शेअर करायचं आहे तुमचा प्लॅटफॉर्म तुम्ही देऊ शकतात. तुमच्या फोनवर जर तुम्ही मोबाईल फोनमध्ये करत असाल तुम्ही तुमच्या फोनमध्ये शेअर करू शकतात, व्हॉट्सअपवर वगैरे तुम्ही शेअर करू शकता. तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला हे शेअर करता येऊ शकतं. म्हणजे आपण तयार केलेले Animation आपण वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर शेअर करू शकतो. तर तुम्हाला शेअर ऑप्शनमधून तुम्हाला पाहिजे तिकडे त्याला शेअर करता येतं. आता तुम्ही हे मोबाईलवर ट्राय करा हे टूल, म्हणजे तुम्हाला हे शेअर ऑप्शन जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला हे पाठवता येऊ शकतं. ठीक आहे, त्याची ही लिंक जी आहे ती आपण इथून कॉपी करून घेऊ शकतो. या ठिकाणी शेअरची लिंक आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाठवता येऊ शकते. तर आता हे Animation तयार झालेलं Animation जे आहे ते तुम्हाला पाहिजे तिथे शेअर करता येऊ शकतं आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग जो आहे तो या ठिकाणी करता येऊ शकतो. ठीक आहे, तर आजचं हे जे सेशन आहे आणि तुम्ही याला मोबाईलवर ट्राय करा. मोबाईल फोनवर जेव्हा तुम्ही हे यूज करणार सेम ॲज it is, काहीच फरक नाही. तुम्ही मोबाईल फोनवर जा आणि सरळ याला ओपन करा या लिंकला, मी जी लिंक तुम्हाला देईल ती, आणि हे दोघं टूल तुमचे मोबाईल कॉम्पॅटेबल आहेत आणि ते चांगल्या प्रकारे तिथे काम करू शकतात. ओके, चला आता आजचं सेशन तुमच्या मुलांसाठी मी गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. नक्की तुम्ही तुमच्या मुलांसाठी त्याचा उपयोग करा, त्यांना दाखवा, त्यांनाही कळू द्या ए आय काय आहे आणि त्यांना नक्कीच आवडेल. त्यांना काय आपल्याला देखील आवडेल, आपण जरी मोठे असलो तरी आपल्याला या सगळ्या गोष्टी करायला नक्की आवडतील. आणि आजचं हे सेशन तुम्हाला खरंच आवडलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचा प्रतिसाद हा माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी मोटिवेशन घेऊन येतात, त्यामुळे तुम्ही चांगल्या कमेंट्स करा. तुमचे सजेशन्स मला द्या, अजून काय काय मी या चॅनलवर करू शकतो आणि नक्कीच मी त्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करेल. चला आपण पुन्हा भेटूयात पुढच्या सेशनमध्ये.